नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. कोल्हापूरच्या राजकारणात गोकुळचे राजकारण नेहमी ज्वलंत विषय राहिला आहे. डिबेंचर्सवरून गोकुळचे राजकारण सध्या खूपच तापले. गोकुळने यंदा दूध उत्पादकांना विक्रमी एकशे छत्तीस कोटी रुपये दूध फरक दिला, परंतु डिबेंचर्सपोटी चाळीस टक्के रक्कम कपात केली. ही रक्कम कपात केल्यानंतर काही दूध संचालकांनी गोकुळवर जवाबदेह मोर्चा काढला. या मोर्चाचे नेतृत्व संचालक shoumikamahadik यांनी केले. गोकुळ प्रवेशद्वारासमोर पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापटी झाली. गोकुळच्या कार्यालयात प्रवेश केल्यानंतर वातावरण आणखी तापले. या मोर्चामुळे गोकुळचे राजकारण तापले असून महायुतीमध्येच आरोप प्रत्यारोप सुरू झाले. shoumikamahadik यांचा मोर्चा मुश्रीफांच्या जिवारी लागला. या मोर्चानंतर आंदोलकांशी चर्चा करण्यासाठी येथे महायुतीचे संचालक उपस्थित होते. त्यांनी देखील आंदोलकांसमोर काहीशी मवाळ भूमिका घेतली. डिबेंचर्सबाबत shoumikamahadik यांच्या नेतृत्वाखाली गोकुळवर मोर्चा काढला, परंतु तो मोर्चा गोकुळ विरोधात नसून त्यांनी आपली भूमिका दूध उत्पादक शेतकऱ्यांना चार पैसे मिळावेत या भावनेतून मोर्चाचे नेतृत्व केले. मंत्री मुश्रीफ यांनी मोर्चाबाबत उघडपणे नाराजी व्यक्त केली. गोकुळच्या सर्वसाधारण सभेनंतर लाडक्या बहीण भावात आरोप प्रत्यारोप रंगले. आताही चेअरमन नवीद मुश्रीफ यांच्या काळातच लाडक्या बहिणीने मोर्चा काढला, तरी गोकुळमध्ये महायुतीचे घटक असणाऱ्या या लाडक्या बहीण भावामध्ये संघर्ष सुरूच आहे. डिबेंचर कपातीवरून सध्या दोन मतप्रवाह आहेत. काही जण डिबेंचर कपात दूध संस्थांच्या फायद्याचे असल्याचे सांगतात, तर डिबेंचरच्या मुद्द्यावरून केवळ राजकारण केले जात आहे असेही मत व्यक्त केले जात आहे. असेच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.